मध्य रेल्वेवर रविवारी मेगाब्लॉक. मध्य रेल्वे मुंबई विभागात रविवारी 22 डिसेंबर 2024 रोजी आपल्या उपनगरीय विभागात विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामे पूर्ण करण्यासाठी मेगाब्लॉक परिचालित करणार आहे. ठाणे आणि कल्याण या स्थानकांच्या दरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर सकाळी 10.40 ते दुपारी 3.40 वाजेपर्यंत होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथून सकाळी 9.34 ते दुपारी 3.03 पर्यंत सुटणाऱ्या डाऊन जलद अर्धजलद उपनगरी सेवा ठाणे आणि कल्याण या स्थानकांच्या दरम्यान डाऊन धीम्या मार्गावर वळवल्या जातील आणि त्यांच्या संबंधित थांब्याव्यतिरिक्त कळवा, मुंब्रा, दिवा स्थानकावर थांबतील आणि नियोजित वेळेपेक्षा 10 मिनिटे उशिरा गंतव्यस्थानावर पोहोचतील. कल्याण येथून सकाळी 10.30 ते दुपारी 3.40 पर्यंत सुटणाऱ्या अप जलद अर्धजलद उपनगरी सेवा कल्याण आणि ठाणे दरम्यानच्या अप धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. त्यांच्या संबंधित छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस दादर येथे पोहोचणाऱ्या अप मेल एक्सप्रेस गाड्या कल्याण आणि ठाणे विक्रोळी या स्थानकांच्या दरम्यान सहाव्या मार्गिकेवर वळवल्या जातील. ठाणे आणि वाशी नेरूळ स्थानकांच्या दरम्यान अप आणि डाऊन ट्रान्स हार्बर मार्गावर सकाळी 11.10 ते दुपारी 4.10 वाजेपर्यंत, पनवेल येथून सकाळी 10.25 ते दुपारी 4.09 पर्यंत ठाण्याकडे जाणारी अप ट्रान्स हार्बर मार्गावरील सेवा आणि ठाणे येथून सकाळी 10.35 ते दुपारी 4.07 पर्यंत वाशी नेरूळ पनवेलकडे जाणाऱ्या डाऊन ट्रान्स हार्बर मार्गावरील सेवा रद्द राहणार आहे.